Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील कुर्बान हुसेन नगर परिसरात महावितरण कार्यालयाच्या पाठीमागे शॉर्ट सर्किट झाल्यानं एका घराला आग लागली. त्या पाठोपाठ आणखी दोन घरांना आग लागून तीन घरे आगीच्या कवेत सापडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत तिन्ही घरांचे मोठे नुकसान झाले. आगीची माहिती मिळताच माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी यांनी अग्निशमन दलास माहिती दिली. त्याचबरोबर माजी नगरसेविका तथा रेनगरच्या चेअरमन नलिनीताई कलबुर्गी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जळीतग्रस्त कुटुंबांची आस्थेवाईक चौकशी केली. आग आटोक्यात आणण्यासाठी अमन शेख, निलेश गायकवाड, मियालाल शेख, सद्दाम बागवान, हुसेन बागवान तसेच SS company आणि SKH ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.